नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, खूप इमोशनल एपिसोड होता आजचा आणि एक प्रकारे एलिमिनेशन एकाचं होणार होतं. तर अ, अरबाज पटेल यांचं एलिमिनेशन आजच्या आठवड्यामध्ये झालेलं आहे. सर्वात प्रथम जो टास्क होता म्हणजे त्यामध्ये एलिमिनेट झालेले पाच सदस्य म्हणजे अ, वर्षा मॅडम होत्या, सूरज होता, त्यानंतर अ, निकी होते, जान्हवी आणि अरबाज पटेल हे पाच नावं होती. तर या सर्व जणांना, पाच जणांना एलिमिनेशनच्या रूममध्ये बोलवलं गेलं. त्यानंतर अ, तिथे एक बॉक्स होते. त्या बॉक्समध्ये स- तो जो स्पर्धक आहे तो सेफ झाला आहे का डेंजर झोनमध्ये आहे ते अ, समजणार होतं. तर सर्वात प्रथम वर्षा मॅडम यांचा जो बॉक्स होता तो जान्हवी किल्लेकर हिला उघडायला लावला. अ, तर वर्षा मॅडम सेफ झाल्या पहिल्या ह्याच्यामध्ये. अ, मिठी मारली वर्षा मॅडमला जान्हवी किल्लेकरनी. अ, त्यानंतर सूरजचा बॉक्स उघडला वर्षा मॅडमनी. अ, सूरज एक प्रकारे कॉन्फिडन्सच आहे. सूरज म्हणतोच की मी माझी फॅन फॅमिली मला किती पण वेळा मी जर इलिमिनेशनच्या राऊंडमध्ये आलो तर फॅन फॅमिली माझी देव आहे, फॅमिलीला तो देव मानतो आणि अ, ती वाचवेल असं सूरज सारखं आपल्याला बोलत असतो प्रत्येक एपिसोडमध्ये. आणि वर्षा मॅडमने सूरजचा बॉक्स उघडला, सेफ आलं. त्यानंतर अ, अरबाज पटेल अ, ह्याला निक्कीचा बॉक्स उघडायला लावला. तर निक्कीचा बॉक्स उघड तर डेंजर झोनमध्ये निक्की गेलेली असं पाटी समोर आली. निक्की एकदम घाबरलेली, जाम घाबरलेली. त्यानंतर जान्हवी किल्लेकर, जान्हवी किल्लेकरला पण शक्यता कमी वाटत होती की आपण राहतोय का नाही. त्यानंतर जान्हवी किल्लेकरचा जेव्हा बॉक्स ओपन केला तिथे सेफ आलं, परंतु अरबाज पटेल डेंजर झोनमध्ये गेलेला. आता दोन सदस्य राहिलेले डेंजर झोनमध्ये गेलेले. तर त्या दोनपैकी एक सदस्य कुठेतरी बाद होणार होता आणि या बिग बॉसच्या आठव्या आठवड्यामध्ये घराबाहेर जाणार होता. तर अ, सर्वच सदस्य उत्सुक होते जाणायला की कोण घराबाहेर जाते. एक प्रकारची भीती पण होती की अ, आपल्या घरातला एक व्यक्ती बाहेर जाणार आणि कोण बाहेर जाते तिची. अ, तर निकी अक्षरशः ढसाढसा रडत होती आणि निकीचं जे अ, अश्रू पाहून ते खरंच अ, प्रेक्षकांना पण दुःख वाटलं असेल आणि काही जणांना आनंद पण झाला असेल. बिग बॉसने डायरेक्ट नाव घोषित केलं. बिग बॉस म्हणाले, अरबाज पटेल या बिग बॉसच्या सीझन पाच मधून घराबाहेर पडलेले आहेत. अरबाज पटेल याच्या चेहऱ्यावर फार दुःख होतं. निकीने जाऊन त्याला मिठी मारली. निकी स्वतः रडली. निकी म्हटली, आता मी काय करू, मी कसं राहू या घरामध्ये आणि मी कोणाशी बोलू, अशी म्हणत ती खाली पडून, टेबलच्या खाली पडून रडायला लागली निकी.
वोटिंगनुसार हे एलिमिनेशन झालेलं आहे. त्यामुळं अरबाज पटेलला गेम कितीही चांगला दाखवून घराबाहेर पडावं लागत आहे. परंतु एवढा चांगला गेम खेळून सुद्धा अरबाज बाहेर का पडला? अरबाज पटेल प्रत्येक टास्कमध्ये आपला खेळ शंभर टक्के उंचावत होता आणि इतर जे सदस्य आहेत त्यांच्याशी पण व्यवस्थित होता, परंतु महाराष्ट्रातली जनता ह्यांनी जास्त त्याला सपोर्ट नाही केला असंच म्हणता येईल. अरबाज बिग बॉसला म्हणाला की हे मला पटतच नाही की मी घराबाहेर पडलेलो आहे आणि एक प्रकारे भरपूर नाराज अरबाज दिसत होता. आणि परंतु तो शेवटी एक वाक्य म्हणून गेला, तो ते म्हणजे एकदम हृदयालाच लागलं. ते म्हणाल तो म्हणाला की भले मी डिस्क्वालिफाय झालेलो असून परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं की अरबाज पटेल नावाचा व्यक्ती हा महाराष्ट्रात राहतो आणि तेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे असं अरबाज म्हणाला. तर अशा पद्धतीने आजच्या भाऊच्या धक्क्यावर हा एक एलिमिनेशन झालेला आहे. तर आपल्याला काय वाटतं या एलिमिनेशनबाबत नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथून पुढं निकीचा गेम कशा पद्धतीने असतोय देव जाणे, कारण ती एकटीच पडलेली आहे आता असं म्हणावं लागेल. त्यांची टीम जेव्हापासून फुटली तेव्हापासून एक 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 स्पर्धक त्यांच्या टीममधले घराबाहेर जात आहेत आणि आता स्वतःच अरबाज पटेल म्हणजे स्ट्रॉंग कंटेंडंट होता आणि तो बाहेर पडलेला आहे. तर आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.